हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सर्व? तर आज मी माझ्या घरामध्ये नाही मनुके वाळू घातलेत, कारण बाहेर एवढा पाऊस चालू आहे की आता बाहेर वाळू घालण्याचं काही जागाच नव्हती उरली. बाल्कनीमध्ये सुद्धा पावसाचे फवारे येत होते. थंडगार वातावरण झालेलं. आता या थंडगार वातावरणात जेवण केल्यावरती मला आलेली झोप, एवढा आळस चढला तर काय करावं. आता कामं तर खूप पडली. कपाटात बघितलं तर सगळे कपडे इकडे तिकडे विचकलेले. आता आजचा होता संडे आणि उद्यापासून आता पूर्ण हप्ताभर सगळ्यांना कपडे आता घालायला लागणारच. मग काय, मी आथरली चटई आणि त्यावरती सगळ्यांचे कपडे घेतले. मला काय आळस जो होता तो काय सावरायलाच नव्हता झालेला. मग काय, मनात एक विचार आला, चला आपण आता काहीतरी मोबाईलमध्ये ना टाईमपास करूया, जेणेकरून आपल्याला झोप पण येणार नाही आणि आपण सर्व कामं पण पटापट आवरून घेऊया. तर काय, मी लावला तारक मेहता का उलटा चष्मा. हा शो मला खूप आवडतो, कारण यामध्ये जेव्हा मी शो बघते ना मोबाईलमध्ये, माझे कामं कसे होतात हेच मला कळत नाही. फास्टमध्ये माझे सगळे कामं मी आवरून घेतली. बाहेर एवढा पाऊस चालू होता, म्हटलं आता काहीतरी भूक पण पोटाला लागलेली, तर मला वडापाव खायची खूप इच्छा झाली, पण आता बाहेर तर पावसामुळे नाही जाऊ शकत. तर मग मी काय केलं, आता घरामध्ये सगळ्यांना 5 वाजलेले, चहाचा टायमिंग झालेला, तर मी फास्टमध्ये गेले आणि चहा ठेवला. माझ्या झाडांकडे मी बघले ना, तेव्हा सगळ्यांच्या कळ्या अशा तुटून पडत होत्या, काय माहिती का. तर मी आता चहा तर ठेवला, आता पार्लेजी बिस्किटसोबत मी चहा एन्जॉय केला आणि मस्त गेला माझा आज दिवस. खूप मस्त मजा आली मला आज, कारण माझे सारे कामं पटापट आवरले. इकडे माझे मिस्टरसुद्धा बिझी होते, त्यांच्या ऑफिसचं जे काम होतं त्यांनी आज पूर्ण फिनिश केलं आणि नंतर चाय घेतली.